जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू न्याय यात्राच्या निमित्ताने उपस्थित असलेले, मंचावर उपस्थित असलेले, हिंदू धर्म रक्षणासाठी आवर्जून वेळात वेळ काढून असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज या हिंदू न्याय यात्रेच्या निमित्ताने माझ्या अगोदर सर्वात प्रमुख मान्यवरांचे विचार आपण सर्वजणांनी ऐकलेले आहेत. बांगलादेशमध्ये जो आपला हिंदू समाजावर जो अत्याचार सुरू आहे, त्या हिंदू समाजापर्यंत आपल्या सगळ्यांचा, म्हणजे सिंधुदुर्गामध्ये असलेल्या हिंदू माता भगिनी आणि माझ्या सगळ्या बांधवांचा आवाज, समर्थन, ताकद पोचलं पाहिजे. त्यांना एक संदेश दिला पाहिजे की तुम्ही सगळेजण एकटे नाही आहात, पण सिंधुदुर्गातला प्रत्येक हिंदू बांधव हे तुमच्या बरोबर खंबीर पद्धतीने उभा आहे. हा संदेश आपण या न्याय यात्रेच्या निमित्ताने द्यायचा आहे. बांधवांनो, आज आपण जे इथे उपस्थित आहोत ते कोणीही कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता, कार्यकर्ती म्हणून उपस्थित नाही आहोत, पण ह्या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात. आणि जे काय आपल्या समोर माहिती आलेली आहे की बांगलादेशमध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधवांवर सुरू आहे, म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला आपली त्याची जात विचारली जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये, त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये. त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे, तो तुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला ठेचून ठेचून मारलं जात आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांमध्ये जागरूकता आली पाहिजे म्हणून आवर्जून ही न्याय यात्रा काढलेली आहे.